नमस्कार, जय महाराष्ट्र. सरसेनापती उद्धवसाहेब ठाकरे यांना मानवंदना करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व बंड्या सरमळकर मित्रमंडळ यांच्या वतीने नारी पौर्णिमेनिमित्त खास महिलांसाठी खुली नारळ लढवणे स्पर्धेचे आयोजन आम्ही करीत आहोत. ही स्पर्धा 8 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता malvan बंदर जेटी येथे होणार आहे. तसेच या स्पर्धेसाठी आकर्षित बक्षिसांसोबत लकी ड्रॉ व लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व मुलांना वैयक्तिकरित्या पुढे येण्यासाठी म्हणून 12 वर्षाखालील मुला-मुलींसाठी वेशभूषा स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. नारी पौर्णिमा म्हणजेच होळी या थीमवरती ही वेशभूषा स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या लहान स्पर्धकांना आकर्षित बक्षिसे देण्यात येणार आहेत. तसेच नारळ लढविणे स्पर्धेतील विजेत्या महिलांना प्रथम पारितोषिक सोन्याची नथ व पैठणी, द्वितीय व तृतीय पारितोषिक आकर्षित बक्षीस व पैठणी देऊन गौरविण्यात येणार आहे. त्यासोबत यावेळी महिलांच्या या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्यासाठी व उत्साहित वातावरण करण्यासाठी खास आकर्षण म्हणून सुरेल बँजो पार्टी यांचे जल्लोषात वादन होणार आहे. तसेच या स्पर्धेसाठी malvan निवेदक मालवणचो तात्या आणि मालवणी कांडेचोर म्हणजेच लारा मयेकर, मकरंद मयेकर आणि कांदळगावचे मालवणी निवेदक म्हणजेच रोहन कदम हे आपल्या दमदार कलेत या कार्यक्रमाचे निवेदन करणार आहेत. तरी सर्व हौशी व कलागुणांनी भरलेल्या अशा सर्व महिलांना आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व बंड्या सरमळकर मित्रमंडळ यांच्या वतीने सर्व पदाधिकारी, शिवसैनिक सर्वांना असे आवाहन करीत आहोत की मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या सहभागी व्हावे. धन्यवाद.
malvan बंदर जेटी येथे शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी 3 वाजता ठीक आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच काल जे आपण शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे दांडी या भागातही महिलांची आणि पुरुषांची अशी दोन्ही मिळून नारी पौर्णिमेनिमित्त स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याही स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांचा आणि पुरुषांचा दोन्ही गटांचा मिळून मिळालेला आहे. मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नाही आहे, परंतु एक सांगायचं आहे की कोणी कुठे गेलं तरीही आमच्या या कार्यक्रमाला काही फरक पडलेला नाही आहे. कार्यक्रम एवढ्या मोठ्या उत्साहाने आणि उत्स्फूर्त प्रतिसादाने काल साजरा करण्यात आला. खरंच, कारण एक मला सांगावंसं वाटतं की आपल्याला ज्यांनी घडवलं आहे त्यांना लादून दुसऱ्याकडे जाणं, दुसऱ्याची संगत धरणं हे मला चुकीचं वाटतंय. धन्यवाद.